आज आहे ओवीचा वाढदिवस. ओवीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज बघा बड्डेनिमित्त मस्त चिकनचा बेत केलेला आहे, तर त्याचीच तयारी चाललेली आहे. चुलीवर मस्त झणझणीत असं चिकन तयार करायचं चाललेलं आहे. उशीरच झाला तसं बनवायला आणि बाहेर चाललेली आहे बड्डेची तयारी.
तर ओवी देखील बघा मदत करू लागत आहे. छोटंसं घरगुतीचं birthday celebration आहे. तर फुगे वगैरे लावायचे चाललेले आहे. दिवसभर काय मुलांची मस्ती चालूच होती आणि आता मग संध्याकाळी डेकोरेशन चाललेलं आहे करायचं. तर ही बघा बड्डे गर्ल तयार झालेली आहे आणि आज आहे ओवीचा 5वा वाढदिवस. सगळे बघा छोटे दादा मोठे दादा सगळे मदत करत आहे आणि हे आहे ते ओवीचं गिफ्ट. बड्डे गर्ल काय कधीच तयार होऊन बसलेली आहे, पण अजून कोणच आलेलं नाही बड्डेसाठी बघा. <laughs> तर एकटीच बसलेली आहे तयार होऊन. चाललंय तिचं पाहायचं काय चाललंय. तर बघा सगळे आता यायला लागलेले आहेत बड्डेसाठी. तर घरातलेच आहेत सगळे, तर आम्ही देखील तयार वगैरे करून आलेलो आहे. मुलांची चाललेली आहे नुसतीच गडबड, इकडं तिकडं जायचं, इकडं पळायचं, तिकडं पळायचं. तर थोड्याच वेळात आता बघा केक कटिंग करणार आहे. तर फायनली आता बघा आलेले आहेत सगळे आणि आता औक्षण करायचं चाललेलं आहे. तर सुरुवातीला आलेली आहे ती ओवीची आत्तू, त्यानंतर मी देखील केलेलं आहे. तर सगळ्यांचे फोटो तेवढ्याच आठवणी असतात ना, फोटो वगैरे काढणं सगळे एकत्र येऊन. तर ही आहे ओवीची मामी. सगळे आम्ही एक सगळ्यांनी औक्षण अगोदर करून घेतलं. ही आहे ती ओवीची आजी. त्यानंतर मग आता केक कटिंगसाठी आणलेलं आहे. तर म्हटलं चला परत एकदा केक कटिंग केल्यानंतर मग काय फोटो काढायचं राहून जातो, म्हणून म्हटलं चला सगळे एकत्र आले तर फोटो काढून घेऊया. मग सगळ्यांनी मी एकत्र आल्यावर फोटो काढायचं चाललेलं आहे.
त्यानंतर बघा मग किती गडबड चाललेली आहे. ओवीच्या काकांनी तिला बड्डे गिफ्ट म्हणून सायकल दिलेली आहे, तर त्यात चाललेलं आहे ओपनिंग. आधी सुरुवातीला घाबरली बघा, मागे पळाली. त्यानंतर आता बघा चालवून दाखवत आहे. मुलं किती एक्साइटमेंट असतात ना, असं नवीन काय मिळालं गिफ्ट की. कधीपासून तिचं चाललेलं. तर बघा झाल्या झाल्या लगेच चालवायला घेतलेली आहे तिनं. त्यानंतर मग सगळे एकत्र येऊन आम्ही फोटो वगैरे काढले. तर जास्त काही शूट करता आलं नाही, गडबडीत जेवढं थोडंफार होतं तेच केलेलं आहे. म्हटलं तेवढ्याच आपल्या आठवणी राहतात म्हणून. तर कसा वाटला ओवीच्या बर्थडे सेलिब्रेशन ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.